नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
होळीचा सण मोठा नाही आनंदाचा तोटा. होळी उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या आनंदात आजही साजरा केला जातो. जुन्या परंपरा, चालीरीती आजही टिकवून ठेवलेल्या आहेत. होळीला उत्सवाला जुना शब्द शिमगा असेही बोलले जाते. होळी उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असताना खडवली पश्चिम गुरुदत्त मंदिरजवळ येथील बाळगोपाळांनी होळी उत्सव साजरा केला. होळीला सुंदर प्रकारे सजवली होती. होळीची पारंपरिक पद्धतीने पूजा केली. त्यानंतर महिलांनी आरती करून पुरणपोळीचे नैवेद्य दाखवले. होळी भोवती गोल गोल फेऱ्या मारल्या. त्यानंतर श्रीफळ वाढविण्यात आला. होळी पेटविण्यात आली. मुलांनी, महिलांनी गाणी बोलून, नाचून आनंद उत्सव साजरा केला. एकमेकांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. आजही खेड्यापाड्यात होळी परंपरा दिसून येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.